नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
येत्या काही महिन्यात येऊ घातलेल्या मालेगाव महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी उपमहापौर नरेंद्र सोनवणे यांनी मतदार याद्यांतील त्रुटींविषयी चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले की त्यांच्या प्रभागातील मतदार यादीची तपासणी करताना सुमारे दोन हजार पाचशे ते तीन हजार नावे बोगस किंवा पुनरावृत्तीची असल्याचे आढळले. सोनवणे यांनी माहिती दिली की प्रभाग क्रमांक नऊच्या दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊ या मतदार यादींचा सखोल अभ्यास केल्यानंतर अनेक मतदारांची नावे एकाच वेळी मालेगाव मध्य आणि मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात दिसून आली आहेत. तसेच काही मतदारांची नावे बागलाण व धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागात नोंदवलेली असल्याचेही त्यांनी नमूद केले. या संदर्भातील पुरावे त्यांनी तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे सादर केले असल्याचे सांगत संबंधित याद्या आणि पुरावे बीएलओच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केल्याची माहिती दिली. लोकशाहीची पारदर्शकता राखण्यासाठी मतदार याद्या अचूक असणे आवश्यक आहे, असे मत सोनावणे यांनी व्यक्त केले. तसेच जर याबाबत आवश्यक ती कारवाई झालेली नाही तर पुढील स्तरावर चौकशीची मागणी करण्याचा विचार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या म्हणण्यानुसार या मुद्द्याचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाने तातडीने लक्ष घालणे आवश्यक आहे. पत्रकार परिषदेत सोनवणे यांनी सर्वसामान्य मतदारांना आणि माध्यमांना आवाहन केले की मतदार याद्या स्वच्छ व अचूक राहाव्यात यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करावेत, ज्यामुळे लोकशाही प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल.
माझ्या वार्डात मी जी मतदारसंघाची यादी क्रमांक दोनशे ब्याऐंशी ते तीनशे नऊ पर्यंत छाननी केली, या छाननीमध्ये धक्कादायक प्रकार असा आला तर या यादींमध्ये पंचवीसशे नावं हे दुबारा वाटले. त्याच्यात मयत पण आहेत काही, पण हे दुबार झाले म्हणजे पंचवीसशेच्या अर्धे साडेबाराशे तर नक्की आलेत. एकाला तर ते मतदान द्यायचा हक्क आहे, त्याला देऊ द्यायला पाहिजे, पण त्यांनी दोनदा मतदान केलं, हा कुठला न्याय आहे? कदाचित त्या मतदाराला सुद्धा माहीत नसेल का माझं नाव दुबार आहे, माझ्या नावाचा गैरफायदा कोणीतरी घेत आहे, माझ्या नावाचा गैरफायदा कोणी घेत आहे आणि कोणीतरी माझ्या नावाचा दुबार मतदान करतोय, हे त्याच्यापर्यंत पोचायला पाहिजे. किंवा त्यांनी जर तपास करून जो फॉर्म नंबर सात असतो, फॉर्म नंबर सात जाऊन एकच ठिकाणी माझं नाव ठेवा असं तहसील ऑफिसला जाऊन त्यांनी अर्ज करावा, एवढं सोपं आहे.
तुम्ही अं, निवेदन दिलं की
या गोष्टीच्या या याद्या क्रमांकांच्या पुरा लेखा जोखा फोटो समेत, अनुक्रमांक समेत, यादी नंबर समेत या सर्व मी माननीय तहसीलदार साहेबांच्या इथे जमा केल्या, त्यांच्या हातात दिल्या. काही याद्या मी स्पष्टपणे दाखवल्या, त्यांना त्यांना पटलं का आमचे बी एल ओने जेपर्यंत आजपर्यंत काम करून केलं नाही ते तुम्ही आम्हाला काम सोपं करून दिलं आहे आणि या यादींवर आम्ही चाचपणी करू. कदाचित ते विचारतील तुम्हाला एक नाव इथे ठेवायचं का तिकडे ठेवायचं. ज्या मतदार राजाने सांगितलं माझं नाव इथे ठेवा ते ठेवतील आणि जे दोघा नाव कट कमी करतील.
स्थानिक स्तरावर तुमचं समाधान झालं नाही तर तुम्ही काय?
माझं स्थानिक समाधान नाही झालं या स्तरावर तर मी आधी माननीय हायकोर्टाकडे जाईल, हायकोर्टात दाद मागेल, ज्या बी एल ओ आहेत त्या बी एल ओच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करेल. आणि त्याचप्रमाणे या सर्व गोष्टीचे एवढा मोठा हा घोळ आहे, हा घोळ काही सोपा नाही आहे, हा लोकशाहीवर गदा आहे आणि हा म्हणजे प्रचंड विचार करू शकत नाही त्याच्या पलीकडचा आहे. म्हणून एस I T चौकशी व्हावी असं मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही निवेदन देणार आहे. माननीय आमचे मालेगावचे लाडके मंत्री दादा भुसे साहेबांना सुद्धा विनंती करणार आहे का याच्यावर त्यांनी लक्ष घालून या तहसीलदारांना एक आदेश करावा, याच्यावर शुद्धीकरण करावं.
आता ही जर साडेतीन ते किंवा चार हजार नावं तुम्हाला शोधून काढली, पंचवीसशे ज्या लोकांचे आहेत, त्यांना हे कसं कळेल असं त्याच्यासाठी काही तुम्ही व्यवस्था केली आहे?
पंचवीसशे तीन हजार. हे बघा असं आहे, आज मी जर सांगायला गेलो तर ते काही काही खरं पडणार नाही. असं मी मी कसं, अहो ते प्रशासनाचं काम आहे, मी कसं काय सांगू?
हां, तुम्ही.
आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.